आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आज 2 मार्च रोजी प्रभाग क्रमांक 16मध्ये संसदरत्न खासदार फौजिया खान यांच्या निधीमधून 10 लक्ष रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 16 येथील मागील अनेक वर्षापासून नागरिकांची रस्त्यांची मागणी होती. या मागणीला पाठपुरवठा करत माजी नगरसेवक फारुख बाबा यांनी खासदार फौजिया खान यांच्या फंडामधून 10 लाख रुपयांचा निधी खेचून आणला आहे. प्रभाग क्रमांक 16 यांच्या नागरिकांच्या वतीने यावेळेस कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात नागरिकांच्या वतीने फौजिया खान यांचे स्वागत करत त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून तहसीन अहमद खान, कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक फारुख बाबा, सय्यद ताजुद्दीन सर, बाबू पटेल, रशीद भाई, डॉक्टर सिद्धार्थ वशेकर, विजयसिंह ठाकूर, विकास लंगोटे, मोहम्मद रफीक भाई, मौलाना अन्सारी, अब्दुल शेख, निबागभाई मुस्ताक, खानिसभाई, सय्यद रहीम सय्यद मकसूद, शेख मुनीर, शिंदे मामा, संजय, डॉक्टर विलास दगडे, बालाजी, सय्यद अमीन भाई, विजया जाधव, ज्योती वशेकर, रेहान बाजी, हजर मौलाना, फजर शेख गुल्लू यांची प्रमुख उपस्थिती होती. आणि लवकरात लवकर हा रस्ता सुरुवात होईल यावेळी, अशी माहिती नगरसेवक फारुख बाबा यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
यहाँ पर विकास काम बहुत सारे करने हैं. शहर में भी सारे ये वार्ड्स में हमने विकास कामों की शुरुआत की है. हमारे जितने माजी नगर सेवक हैं, सब लोगों का बोलना है कि हमारे इलाकों में बहुत रोड्स का प्रॉब्लम है, कहीं नालियों का प्रॉब्लम है, कहीं बिजली का प्रॉब्लम है, तो ये सब हल करने के लिए हम कोशिश कर रहे हैं. इस प्रभाग में फारूक बाबा बहुत दिनों से काम कर रहे हैं, बहुत अच्छा काम कर रहे हैं और फारूक बाबा के साथ हम हैं. उन्होंने और भी बहुत सारे फंड्स के लिए रिक्वेस्ट की है, जिसका प्रस्ताव हमने दिया है. तकरीबन 1 करोड़ 80 लाख का अभी हमने प्रस्ताव सरकार के पास फंड्स के लिए दिया है. उम्मीद है कि वो मंजूरी भी आ जाएगी.
मूकबधीर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करत दिला सामाजिक संदेश. आज 2 मार्च रोजी परभणी शहरातील MIDC परिसरात असणाऱ्या कांचन कत्रुवार मूकबधीर विद्यालयात मूकबधीर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करत एक अभिनव उपक्रम घेण्यात आला. यशकला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतमभाऊ भराडे यांच्या पुतणी रियांशी रवी भराडे हिचा दुसरा वाढदिवस आज मूकबधीर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला परभणी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शाळेचे मुख्याध्यापक अशोक व्यवहारे व इतर मान्यवरांची आणि परिवारातली सदस्यांची देखील उपस्थिती होती. अतिशय अभिनव उपक्रम या वाढदिवसानिमित्त हा घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत त्यांच्यासोबत भोजनही करण्यात आले.
यशकला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून नेहमी सामाजिक बांधिलकी जमत विविध उपक्रम राबवत महापुरुषांच्या विचारांना जागं राहत नेहमी कार्यतत्पर असणारे गौतमभाऊ बराडे हे नेहमी स्तुत्य उपक्रम करत असतात. यावेळी आमदार राहुल पाटील यांनी सुद्धा या कार्यक्रमाचं कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांना यावेळी भोजन देण्यात आलं आणि भोजन वाढण्याचं देखील आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना देण्यात आले. यावेळी सर्व स्तरातूनच या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक होत आहे. परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरात असणाऱ्या आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात आज 2 मार्च रोजी परभणी महानगर आणि ग्रामीणच्या वतीने परभणी लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या अल्पसंख्याक बूथ प्रमुख यांचा संवाद बैठकीचे आयोजित करण्यात आले होते. या बैठकीसाठी भाजपा लोकसभा प्रमुख माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, तसेच अल्पसंख्याक महामंत्री सलीम जहांगीर, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भुमरे, भाजप अल्पसंख्याक मोर्चा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष डॉक्टर हबीब महमूद हमू चाऊस, फरीद खान उर्फ बाबा पठाण, मोहम्मद हकीम, डॉक्टर समीर जानेमिया, मोहम्मद हकीम, अमीर सर, मोहम्मद गौस, कमल किशोर अग्रवाल आदींसह भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे परभणी जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी ग्रामीण और शहर के बूथ प्रमुखों की आज बैठक हमारे नेता बोर्डीकर साहब उनके अध्यक्ष में अभी हुई. इस बैठक में भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक मोर्चा ने जो मुस्लिम बहुल बूथ प्रमुख जो है, जो नियुक्ति की गई थी, उन बूथ प्रमुखों की नियुक्ति के बारे में पूरी बात हुई और सभी बूथ प्रमुखों को आने वाले 2024 में लोकसभा की निवडणूक की तैयारी के सामने रखते हुए सभी बूथ प्रमुखों को कुछ सूचना दी गई है और वो बूथ प्रमुख पूरी जोर से अभी काम को लग चुके हैं और वो बूथ प्रमुख आने वाले इलेक्शन में मुस्लिम बहुल जो वार्ड है, मुस्लिम बहुल मोहल्ले, मुस्लिम बहुल बूथ पर पूरी तरीके से काम करके भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार को और मित्र पक्ष के उम्मीदवार को चुन के लाने की पूरी तरीके से मेहनत और तैयारी कर रहे हैं.
परभणी शहरात असलेल्या डॉक्टर सालिया कौसर यांच्या दवाखान्याच्या इमारतीमधील खालच्या मजल्यावर आज divide venture and private limited व सालिया कौसर हॉस्पिटल यांच्या बजेट बाय सुपर मार्केट या सुपर शॉपीचं आज उद्घाटन डॉक्टर सालिया कौसर यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक म्हणून डॉक्टर सालिया कौसर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सदरील कार्यक्रमास प्राध्यापक Bhange sir, Navghare sir, doctor Abdul Salim, Jaleel Ahmad Khan, Rizwan Abdul Salim, Amit sir यांची प्रमुख उपस्थिती होती. 25,000पेक्षा जास्त प्रोडक्ट्स या सुपर शॉपीमध्ये उपलब्ध करून जी प्रोडक्ट्स परभणी शहरात मिळत नव्हती, ज्या प्रोडक्ट्ससाठी बाहेर गावाला जायचं, ती सर्व प्रोडक्ट्स आता बाहेर इतर गावाला न जाता या सुपर शॉपीमध्ये मिळणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सदरील सुपर मार्केटमध्ये एक वेळ अवश्य भेट देण्यात यावी असं आवाहन डॉक्टर सालिया कौसर यांनी केलं आहे.